मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आपण आलो आहे आईच्या गावी आणि आता ता लांजा तालुक्यातली लांजा तालुक्यातली एका मंदिरात आलो आहे. त्या मंदिराचं नाव आदिष्टी माता. आता तुम्हाला दाखवतो, चला चला दाखवतो. तर बघा, आता मंदिराचं काम चालू आहे, तर जरा जरा दाखवतो.
जा.
तर बघा, हे मंदिर आहे, तर आता तुम्हाला दाखवतो. तर ही मूर्ती बांगो देवीची आहे. चला आता पुढच्या मूर्ती. ही ही मूर्ती गांगो देवीची आहे. तर ही मूर्ती जायका देवीची आहे. आता पुढची मूर्ती दाखवतो. ही ही मूर्ती आदिष्टी मातेची आहे. आता आदिष्टी मातेचं मंदिर पाहिल्यावर आता वाकोबाचं मंदिर पाहूया. चला चला आता वाकोबाच्या मंदिरात जाऊया. आता वाकोबाच्या मंदिराच्या इथे आलो आहे, तर मेन गेट बंद म्हणून इथून जाऊया आपण. चला आता मंदिरात आलो आहे, चला आता मंदिरात जाऊया. तर बघा, आता ही आहे मंदिराच्या बाहेरची जागा.
चंगेदर.
ही आहे वाकोबाची मूर्ती. चला.
नमस्कार कर.
आम्हाला.
तर चला आता आमच्या आजोबांकडनं म- मंदिराची माहिती घेऊया.
हे मंदिर केदारलिंगाचं. केदारलिंगा म्हणजे मूळ कोण? भगवान शंकर. त्याला काही लोक वाकोबा म्हणतात. वाकोबा का म्हणतात? तर इथूनच अर्ध्या पाऊण किलोमीटरवर मुचकुंदी नदी आहे. मुचकुंदी ही पण एका देवीचंच नाव आहे. फार पूर्वी तिने रुद्ररूप धारण केलं आणि ती अशी पसरत पसरत तिचा प्रवाह इथपर्यंत आला आणि गाववाल्यांनी देवाला हाक मारली. तेव्हा पाणी जेव्हा केदारलिंगाच्या पायाला लागलं तेव्हा केदारलिंगाने लाथेने तिला उडवलं आणि त्या नदीने आपला प्रवाह बदलला आणि ती खालच्या दिशेने व्हायला लागली. या घटनेत केदारलिंगाचा पाय थोडासा वाकडा झाला, त्यामुळे काही लोक त्याला वाकवा म्हणून पण ओळखतात. अशी आमच्या आजी आजोबांनी आम्हाला लहानपणी सांगितलेली कथा आहे. वरती गेलात तुम्ही मगाशी अधिष्ठी माता, ती अधिष्ठी माता म्हणजे मूळ पार्वती. अधिष्ठी माता स्वरूपात तिच्या त्या तीन बहिणी गांगोदेवी, बांगोदेवी आणि जाकादेवी या तिच्या तीन बहिणी ते त्या मंदिरात आहे. इथे हा केदारलिंग म्हणजे वाकवा म्हणतात म्हणजे त्याला तो. अशी आम्हाला असलेली थोडीशी माहिती.
आजोबांनी आता ह्या मंदिराची छान माहिती दिली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.